नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या एक फेब्रुवारीला म्हणजेच रविवारी आलेली आहेत माघ पौर्णिमा. आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या आणि पौर्णिमा तिथींना विशेष महत्त्व दिलं गेलं आहे. हिंदू पंचांगानुसार माघ महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला माघी पौर्णिमा असे म्हटले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा चंद्र कर्क राशीत आणि सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा माघी पौर्णिमेचा योग हा जुळून येतो. नक्षत्रमंडळातील माघ नक्षत्रावरून या पौर्णिमेचे नाव पडले आहे. या माघ पौर्णिमेला बत्तीसी पौर्णिमा असेही म्हणतात, कारण या दिवशी केलेल्या दानधर्माचे फळ बत्तीस पट अधिक मिळते अशी धार्मिक मान्यता आहे. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. माघ पौर्णिमा पुत्रप्राप्ती आणि अखंड सौभाग्य देणारी ही पौर्णिमा आहे. सर्व दुःखातून मुक्त करून मोक्षाकडे नेते. या माघ पौर्णिमेच्या दिवशी सर्व देवी देवता पृथ्वीवरती येऊन आपल्याला आशीर्वाद देत असतात. तसेच या दिवशी गंगेमध्ये साक्षात भगवान विष्णू निवास करतात, त्यामुळे पवित्र गंगेवरती स्नान करायला खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी लक्ष्मी नारायण आणि चंद्रदेव यांची पूजा केली जाते. या माघ पौर्णिमेला चंद्र आपल्या सोळा कलांनी परिपूर्ण असतो, त्यामुळे या दिवशी आपण जे काही सेवा करतो, जे काही उपाय करतो त्याचं आपल्या दुप्पट पटीने म्हणजे बत्तीस पटीने फळ प्राप्त होत असतं. यासोबतच पितरांच्या शांतीसाठी श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान करण्यासाठी देखील हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी पितृ हे पृथ्वीवरती आपल्याला भेटायला येत असतात. या माघ पौर्णिमेचा प्रारंभ रविवारी म्हणजेच एक फेब्रुवारीला सकाळी पाच वाजून चोवीस मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती दोन फेब्रुवारीला पहाटे तीन वाजून शेहेचाळीस मिनिटांनी होणार आहे. उदय तिथीनुसार माघ पौर्णिमा एक फेब्रुवारीला म्हणजेच रविवारी ही साजरी केली जाणार आहे. या पौर्णिमेच्या दिवशी घरात सत्यनारायण पूजा केल्याने, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने व्यक्तीचे सर्व दुःख क्लेश हे दूर होतात, जीवनात सुख समृद्धी येते आणि या दिवशी सर्व संकटांपासून मुक्त होण्यासाठी लक्ष्मी नारायणाचे अनेक खास मंत्र जप करून काही उपायसुद्धा केले जातात. यामुळे व्यक्तीवरती देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची कृपा राहते. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे.
उद्या रविवार माघ पौर्णिमेच्या दिवशी सकाळीच तुम्हाला घराच्या उंबरठ्यावर ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने एका रात्रीत आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाहीत. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी तुम्हाला उंबरठ्यावर ठेवायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या रविवारी सकाळीच करायचा आहे. सकाळी बारा वाजण्याच्या अगोदरच आपल्याला ही एक वस्तू जी आहे तर ती घराच्या उंबरठ्यावर ठेवायची आहे. आपल्या घराचा उंबरठा हे आपल्या घराचं सर्वस्व असतं, कारण तिथूनच आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही येत असते. दिवसातून सात वेळा लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये येत असते असं स्वतः भगवान श्रीहरी विष्णूंनी विष्णू पुराणामध्ये सांगितले आहे. आणि मंडळी, तुम्हाला माहीत आहे का, पौर्णिमा ही तिथीसुद्धा माता लक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी माता लक्ष्मी जागृत अवस्थेमध्ये पृथ्वीवरती भ्रमण करत असते आणि ती आपल्या घरामध्ये सात वेळा येत असते. म्हणून माता लक्ष्मीने आपल्या घरात अखंड स्वरूपात वास करावा यासाठी आपल्याला ही जी एक वस्तू आहे तर ती आपल्या घराच्या उंबरठ्यावर ठेवायची आहे. ज्या घरातील स्त्री या पौर्णिमेला हा एक उपाय आवर्जून करते त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते. कारण पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित आहे. आपण दर पौर्णिमेला सत्यनारायण पूजा करत असतो, लक्ष्मीचे पूजन करत असतो आणि त्यामुळे पहा धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी, लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी पौर्णिमा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. आणि म्हणून जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सतत आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, काहीतरी आर्थिक अडचणी येत असेल, घराची भरभराट होत नाही किंवा घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही, पैसा टिकत नाही, उद्योग व्यवसाय आहे त्यामध्ये अडचणी येत असतील, तुमचा व्यवसाय हा चांगला चालत नाही, घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही, पैसा आला तर तो काही ना काही कारणाने घरातून पुन्हा बाहेर जात असेल, म्हणजेच काय, घरामध्ये पैसाच टिकत नसेल, तर या सर्व कारणांवरून समजते की माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर नाही. आता माता लक्ष्मी घरामध्ये नांदणे म्हणजे फक्त पैसाच असतो का, तर नाही. घरामध्ये एक प्रकारची शांती, समृद्धी असणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं.
घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम, एकोप असणे, आनंदाचे आणि सकारात्मक वातावरण असणे देखील तितकंच महत्त्वाचं असतं. तर यालाच लक्ष्मी नांदणे असे म्हणतात. आपल्याला पैसा तर हवा आहे, पण त्यासोबतच घरातील वातावरण हे लक्ष्मी टिकून ठेवण्यासाठी, स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. कारण काही दिवसांचे महत्त्व हे खूप जास्त असते. आणि माघ पौर्णिमा म्हटलं की या दिवशी बत्तीस पटीने फळ मिळत असतं आणि म्हणून या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही. या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. हा उपाय केल्याने घरातील वाद विवाद क्लेश दूर होऊन आजारपण देखील दूर होते आणि आपल्या कुटुंबाची, मुलांची, पतीची प्रगती व्हायला सुरुवात होते. आणि म्हणून हा उपाय जो आहे तर तो आपल्याला उद्या रविवारी माघ पौर्णिमेला नक्की करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठून तुम्ही स्नान केले तर ते खूप शुभ मानले जाते, कारण माघ पौर्णिमेला स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी नद्यांच्या संगमावर स्नान केल्याने सूर्य आणि चंद्राशी संबंधित दोषापासून मुक्ती मिळते. म्हणूनच या दिवसाला पुण्ययोग असे म्हणतात. आणि म्हणून शक्य असेल तर तुमच्या घराजवळ एखादं पवित्र तीर्थक्षेत्र असेल, गंगा असेल, संगम असेल तर तिथे जाऊन तुम्ही स्नान करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. कारण या दिवशी स्वतः भगवान श्रीहरी विष्णू प्रयागमध्ये स्नान करण्यासाठी येतात आणि तिथे आलेल्या सर्व भक्तांची ते संकट दूर करतात. म्हणून तुमच्या घराजवळ तीर्थक्षेत्र असेल तर तिथे जाऊन तुम्ही स्नान करा आणि स्नान करत असताना तुम्हाला गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. जर तुम्हाला पवित्र तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसेल तर तुम्ही घरच्या घरीच अंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे आणि गायत्री मंत्राचं स्नान करत असताना तुम्हाला जप करायचा आहे. घरातील प्रत्येक व्यक्तीने या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान करावं, कारण गंगाजल सारखंच आपलं शरीर, मन हा पवित्र आणि शुद्ध होतो. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची विधिवत तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. पिण्याचंच पाणी घ्यायचं आहे, कुठल्याही बेसिनचं किंवा खराब पाणी घेऊ नका. जे पाणी आपण पिण्यासाठी वापरतो तेच पाणी तुम्हाला तांब्याच्या कलशामध्ये घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल टाकायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे. गंगाजल नसेल तर फक्त पाण्यामध्ये हळद टाकायची आहेत आणि हे जे पाणी आहे तर हे तुम्हाला तुमच्या घराच्या उंबरठ्यावर, उंबरठ्याच्या बाहेर मुख्य प्रवेशद्वारावरती तुमच्या हाताने शिंपडायचं आहे आणि यानंतर एक स्वच्छ कपडा घेऊन ते तुम्हाला पुसून काढायचं आहे. यामुळे काय होतं की आपल्या घराबाहेर रात्रभर जी काही नकारात्मकता येऊन थांबलेली असते तर ती संपूर्णपणे नष्ट होते.
आता यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एका वाटीमध्ये थोडीशी हळद घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला पाणी किंवा गंगाजल टाकायचं आहे, त्या हळदीची पेस्ट बनवायची आहे आणि उंबरठ्यावरती तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन करायचं आहे म्हणजे उंबरठा हा तुम्हाला ओल्या हळदीने सारवून घ्यायचा आहे. बघा, आपण प्रत्येक पौर्णिमेला आणि अमावस्येला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करत असतो. हळद ही देवी लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि उंबरठा हे आपल्या घराचं सर्वस्व आहे. तिथूनच आपल्या घरामध्ये या दिवशी सात वेळा लक्ष्मी येत असते आणि म्हणून लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी आपल्याला उंबरठ्यावरती असं हळदीचं लेपन जे आहे तर ते करायचं आहे. हळदीचं लेपन करून झाल्यानंतर तुम्हाला एक दिवा सर्वप्रथम तिथे प्रज्वलित करायचा आहे. एक मातीची पंती घ्या किंवा कोणत्याही धातूचा दिवा तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये शक्य असेल तर शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. दुहेरी कापसाची वात लावायची आहे. वात थोडीशी लाल पिवळी करा, त्याला हळद आणि कुंकू लावून थोडीशी लाल पिवळी करायची, ती वात दिव्यामध्ये लावायची आणि असा हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. आणि जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची उजवी साईड असणार आहे, तर तिथे तुम्हाला थोडेसे तांदूळ किंवा फुलांच्या पाकळ्या टाकून त्यावरती हा जो दिवा आहे तर हा ठेवायचा आहे. यानंतर एका वाटीमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, कुंकवामध्ये पाणी टाकायचं आहे आणि कुंकवाचा गंध तुम्हाला तयार करायचा आहे. गंध तयार केल्यानंतर आपल्या घराचा जो उंबरठा आहे, ज्यावर आपण हळदीचं लेपन केलं आहे, तर त्या उंबरठ्याच्या मधोमध तुम्हाला अष्टलक्ष्मीचं प्रतीक काढायचं आहे. कारण पौर्णिमेच्या दिवशी अष्टलक्ष्मीची म्हणजेच लक्ष्मीच्या आठ रूपांची पूजा केली जाते. ही पूजा केल्याने समृद्धी आणि आपल्या कुटुंबाला संरक्षण मिळत असते. तसेच घरातील व्यक्तींचे सर्व दुःख हे दूर होतात, आर्थिक अडचणी दूर होतात आणि घरात लक्ष्मी अखंड वास करते. आता अष्टलक्ष्मीचं प्रतीक हे कसं काढायचं? आपल्या उजव्या हाताचं जे करंगळी जवळचं बोट आहे, अनामिका, ज्या बोटाने आपण हळदी कुंकू लावत असतो, तर ते बोट तुम्हाला कुंकवाच्या गंधामध्ये बुडवायचं आहे. आणि ज्या प्रकारे आपण कलश पूजन करत असतो, कलशावरती आपण पाच बोटं ओढत असतो, तर त्या प्रकारे तुम्हाला कुंकवामध्ये बोट बुडवून पहिलं बोट तुम्हाला उंबरठ्याच्या मधोमध ओढायचं आहे आणि म्हणायचं आहे अधिलक्ष्मी. यानंतर दुसरं बोट ओढल्यानंतरनं धनलक्ष्मी, तिसरं बोट ओढल्यानंतरनं धान्यलक्ष्मी, यानंतर गजलक्ष्मी, संतानलक्ष्मी, वीरलक्ष्मी, विजयलक्ष्मी आणि विद्यालक्ष्मी असे तुम्हाला आठ बोटं ओढून या अष्टलक्ष्मीची नावं घ्यायची आहेत. ही प्रत्येक लक्ष्मी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची फळं, पुण्य जे आहे तर ती प्रदान करत असते.
ज्या प्रकारे तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल तर याच पद्धतीने तुम्हाला ही बोटं जी आहेत तर ती ओढून घ्यायची आहेत. आणि यानंतर जिथे तुम्ही अष्टलक्ष्मीचं प्रतीक काढलेलं आहे तर त्या उंबरठ्यावरतीच डाव्या आणि उजव्या साईडला तुम्हाला कुंकवाने एक स्वस्तिकसुद्धा काढायचं आहे. स्वस्तिक हे मांगल्याचे प्रतीक मानले जाते. यामुळे आपल्या घरात सुख, समृद्धी, शांती आणि लक्ष्मी येत असते. आता ही कुंकवाने स्वस्तिक काढल्यानंतर न त्यामध्ये चार बिंदू आणि कडाच्या दोन लाईनसुद्धा द्यायच्या आहेत, कारण त्या स्वस्तिकच्या मर्यादा असतात आणि ते स्वस्तिकसुद्धा त्याशिवाय अपूर्ण असतं, म्हणून स्वस्तिक व्यवस्थित काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर लगेच त्या स्वस्तिकला हळद, कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायचे आहेत. उंबरठ्यावरती जिथे तुम्ही अष्टलक्ष्मीचं प्रतीक काढलं आहे तर त्यालासुद्धा हळद, कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायचे आहे. धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला ववाळून घ्यायच्या आहेत. यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा तुम्हाला कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकच्या खाली तुम्हाला गायत्री मंत्र लिहायचा आहे. एखादी काडी घ्या, काडी कुंकवामध्ये बुडवा आणि स्वस्तिक काढल्यानंतर त्याच्या खालीच तुम्हाला हा गायत्री मंत्र लिहायचा आहे. गायत्री मंत्र तुम्हाला लिहिणं शक्य नसेल तर मग तुम्ही खाली ओम विष्णवे नमः हा मंत्र लिहू शकता, कारण या दिवशी गायत्री मंत्राचं खूप मोठं धार्मिक महत्त्व आहे आणि म्हणून या दिवशी तुम्हाला गायत्री मंत्राचा जास्तीत जास्त जपसुद्धा करायचा आहे. आता उंबरठ्यावरती हे स्वस्तिक अष्टलक्ष्मीचं प्रतीक काढून झाल्यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून पुन्हा एकदा अष्टलक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. तुमच्या घरातील दुःख, दारिद्र्य, अडचणी, दोष दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आणि त्याचबरोबर जर तुमच्याकडे आंब्याची पानं असेल तर या दिवशी आवर्जून आंब्याच्या पानांचं तोरण हे देखील तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती नक्की लावा. हे तोरण लावल्याने कुठलीही नकारात्मकता, वाईट शक्ती किंवा इडापिडा, अलक्ष्मी, दरिद्रता ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. यासोबतच हे तोरण लावल्याने घरातील वास्तुदोष, पितृदोष हा देखील नष्ट होतो आणि घरात सुख समृद्धी ही नांदत असते. त्याचबरोबर या माघ पौर्णिमेला स्त्रियांनी व्रत आवर्जून करावं. या माघ पौर्णिमेला स्त्रियांनी व्रत केलं तर मुलांच्या संबंधित काही समस्या असेल तर त्या दूर होतात. जसे की मुलांना सतत दोष असेल किंवा नजरदोष लागत असेल, आजारी पडत असेल तर यासारख्या समस्या मुलांच्या दूर होतात. तसेच अखंड सौभाग्य देखील प्राप्त होते. देवी लक्ष्मी ही प्रसन्न होत असते, म्हणून शक्य असेल तर स्त्रियांनी या दिवशी आवर्जून व्रत करावं. त्याचबरोबर या दिवशी आपल्या स्वयंपाकघराची सुद्धा पूजा केली जाते, म्हणून एक कुंकवाने आपल्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा स्वस्तिक काढा. तिथे सुद्धा तुम्हाला गॅस शेगडीची, तुमच्या स्वयंपाकघराची पूजा करायची आहे. कारण बघा, ज्या घरामध्ये अन्नपूर्णा प्रसन्न असते तिथेच माता लक्ष्मी ही येत असते.
म्हणून आपल्याला माता लक्ष्मीसोबतच अन्नपूर्णाचाही आशीर्वाद हव असायला हवा, म्हणून या दिवशी अन्नपूर्णा मातेची सुद्धा पूजा केली जाते. तुमच्या देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल तर ती आपण तांदळामध्ये ठेवत असतो, तर ते तांदूळसुद्धा या दिवशी तुम्हाला बदलायचे आहेत. पहिले तांदूळ जे असतील तर ते तुम्ही त्यातले काही तांदूळ तांदळाच्या डब्यात टाकायचे आहेत आणि थोडेसे तांदूळ हे चिमण्यांना टाकायचे आहेत आणि नवीन तांदूळ वाटीमध्ये घालून तुम्हाला अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही तांदळामध्ये ठेवायची आहेत. प्रत्येक पौर्णिमेला अन्नपूर्णा मातेची मूर्तीचे जे तांदूळ असतात तर ते बदलायचे असतात. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.